देशासह राज्यात सध्या लोकसभा निवडणुकीची धूम पाहायला मिळत आहे. या दरम्यान राजकीय पक्षांकडून जोरदार प्रचार केला जात आहे. आज महायुतीचे सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सोलापुरात जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. तर पाहूया काय म्हणाले ते.
रस्त्यांची कामं पाहतोय, पिण्याची पाईपलाईन या ठिकाणी येते आहे हे आपण सगळे बघतोय. आणि आता आयटीचं हब बनवायचं असल्यामुळे बिना एअरपोर्टचं I T hub बनत नाही, एअरपोर्टचं काम देखील या ठिकाणी चाललेलं आहे, ते देखील आपण सगळे मिळून पाहतोय. पण या ठिकाणी मला दुर्दैवाने म्हणावं असं वाटतं की आपल्या विरोधात जे उमेदवार आहेत त्यांचे विचार बघा. वडील म्हणतात या देशामध्ये हिंदू आतंकवाद आहे आणि मुलगी म्हणते पुलवामाचा हल्ला हा भाजपवाल्यांनी घडवलेलं षडयंत्र आहे. अरे लाज वाटली पाहिजे. अरे जाऊ द्या, निवडणुका येतील निवडणुका जातील, पण शहीदांचा अपमान, जवानांचा अपमान सोलापूरकर सहन करणार आहेत का, हा माझा तुम्हाला सवाल आहे. जवानांचा अपमान आणि शहीदांचा अपमान सहन होणार नाही. यांना घरचा रस्ता दाखवा. आणि येत्या सात तारखेला गरीबाचं पोर असलेला तुमचा उमेदवार, खरं म्हणजे चहावाल्या प्रधानमंत्र्यांच्या सोबत गरीबाचा पोरगा शोभतो, सोन्याचा चमचा घेतलेले शोभत नाही. त्यामुळे रामभाऊ सातपुतेंना या ठिकाणी निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंडित दीनदयाल.